नमस्कार. श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या संस्थेमधील जे प्रकरण मागच्या काही दिवसांपासून गाजत आहे, या प्रकरणामध्ये खरा ट्विस्ट आता आलेला आहे. कारण या प्रकरणामधील सविस्तर माहिती समोर आली आहे आणि सविस्तर माहिती आपल्यासमोर या प्रकरणातील जे मेन आरोपी आहे अण्णासाहेब आंधळे यांनी स्वतः एक मोठा खुलासा केला आहे. तर जाणून घेऊया त्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अण्णासाहेब आंधळे यांनी म्हटलं आहे की आळंदीच्या प्रकरणावरती काही जे सत्य आहे ते घटना सांगत आहे. मुलीचं माझं 10 ते 12 महिन्यापासून एक प्रकरण होतं, प्रेम प्रकरण, आणि मुलीचा वारंवार मला आग्रह होता की आपण पळून जाऊन लग्न करूया. मी मुलीला सांगत होतो की आपण वेगवेगळ्या कास्टचे आहोत. मुलीच्या न ऐकण्यामुळे आग्रहाखातीर आम्ही आळंदीला 2 जूनला संध्याकाळी 5 वाजता मुलीच्या घरापासून व मुलगी आम्ही आळंदीला लग्न करण्यासाठी आलो. सदर सकाळी 3 जूनला 8 वाजता मुलीच्या नातलगाने आम्हाला एका बेळगावच्या एरियामध्ये पकडलं. त्यावेळेस तिथं मी एक सुनीताताई आंधळे व अभिमन्यू आंधळे यांच्याकडून थोडीशी मदत घेतली. त्यांनी फक्त काय केलं की मी त्यांना सांगितलं आम्हाला हे जिवंत मारून टाकणार आहेत. मुलीने मी त्यांना सांगितलं आम्हाला तुमची मदत हवी काही, तर त्यांनी सुनीताताईंनी 112ला फोन केला, डिपार्टमेंटला बोलून घेतलं व आम्हाला पोलिसाच्या त्या सुपूर्द केलं. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेस मुलीच्या मामाने तिथे मारून टाकण्याची म्हणजे भाषा केली की तुला मी मारून टाकणार आहे, हे करणार ते करणार. मुलीने तिथे सकाळी खेरकड म्हणून अधिकारी होते, सकाळी त्यांना जबाब देऊन टाकला मुलीने की मी राहीन ते या मुलासोबतच राहीन, मी अण्णासाहेब सोबतच राहणार आहे, मला लग्न त्याच्यासोबतच करायचं, मी मेले तरी मला यासोबतच राहायचं. त्याच्यानंतर मुलीचे वडील आले 1-2 वाजता. परत मुलीला विचारलं तुला काय करायचं त्याच्यासोबत. माझा भाऊसुद्धा होता. मुलगी म्हणाली मी पप्पा याच्यासोबतच राहणार आहे. तर पोलिसांनी परत माझा जबाब घेतला. एक 2:30-3च्या दरम्यान जबाब घेतला. पण मुलीचे आईवडील व नातलग हे म्हणायचे तुम्ही बाहेर निघाले तुम्हाला मी मारून टाकणार आहे, तू मुलगी देऊन टाक, आपण गावाकडे गेलो बघू लग्नाचा काय विषय करायचा. माझे हातपाय पडले. त्याच्यानंतर मी मुलीला सांगितलं साक्षी असं काय जमणार नाही, आपल्याला घरचे परवानगी द्यायला तयार आहेत लग्नाला, तू घरी जा. आमच्या दोघांचे जबाब तिथं लिहून घेतले होते खेरकड साहेबांनी. त्याच्यानंतर मुलगी त्यांच्या ताब्यात दिली, मला भाऊच्या ताब्यात दिलं. त्यानंतर 1 महिना मी बाहेर राहिलो नगरमध्ये. मुलीचे वडील मला वारंवार दम देत होते, तू जर गावी आला तर तुला मारून टाकीन, तुला फाडून टाकीन, तुझं घर उद्ध्वस्त करून टाकन. त्याच्यानंतर मी SP साहेब, अहिल्यानगरचे SP साहेब असतील, शाहू भागाचे DYSP असतील, त्यांनी एक अर्ज केला की माझ्या व मुलीच्या जीवाला धोका आहे, याच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी. मी लिहून द्यायला तयार आहे की माझ्यापासून मुलीला काही त्रास होणार नाही किंवा मुलीला काही घरच्यांपासून त्रास होणार नाही, याची जबाबदारी घ्यावी. अर्ज केल्यानंतर मुलीच्या वडिलांनी व काही नातलगांनी मुलीला काही दमदाटी करून माझ्यावरती सुनीताताई आंधळे यांचा काही संबंध नसताना, त्यांच्या मिस्टरचा किंवा माझ्या घरच्यांचा काही संबंध नसताना विनाकारण 376चा गुन्हा दाखल केला. हा गुन्हा सरसर खोटा आहे. मुलीचं आणि माझं हे अफेअर होतं 1 वर्षापासून. काय याच्यामध्ये कोणालाही किंवा भगवान बाबांच्या नावाला कोणी दोष देऊ नये, कोणी बदनाम करू नये. सुनीताताई आंधळे असतील, माझा भाऊ असेल, माझी आई असेल किंवा अभिमन्यू आंधळे असेल यांचा या प्रकरणात काही संबंध नाही. मुलीचं माझं प्रेम प्रकरण होतं.
हे ना मुलीच्या घरच्यांना माहीत होतं ना माझ्या घरच्याला माहीत होतं की मुलगी मला वारंवार दम देत होती की तू जर माझ्यासोबत लग्न नाही केलं तर मी आत्महत्या करल. मी तिला सांगत होतो, अरे मी वंजारी समाजात आहे, तू मराठा समाजाची मुलगी आहे, आपले हे जमणार नाही, पुढे जातीवाद होईल, त्रास होईल, नावीला जाणं माझं करिअर खराब होईल. आणि मुलीने न ऐकल्यामुळे 2 जूनला मला नावीला जाणे मुलीच्या सांगण्यावरून मला आळंदीला जावं लागलं. तेव्हा माझ्याकडे 1 तारीख असेल, 2 तारीख असेल, त्याच्या अगोदरच्या 6 महिन्याच्या किंवा 7 महिन्याच्या 8 महिन्याच्या माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहेत मुलीच्या डेलीच्या. आणि हा जो गुन्हा दाखल केलेला आहे हा एकदम सरासर 100% खोटा आहे. मुलीच्या वडिलांनी मुलाचा बदला कसा घ्यायचा म्हणजे घेता नाही आला, आपली मुलगी पळून गेली, याच्यासोबत गेली, मग आपण कसा गुन्हा दाखल करायचा, म्हणजे याचा याला बदनाम कसं करायचं म्हणून खोटा गुन्हा दाखल केला भगवान बाबाच्या नावाने किंवा सुनीताताईच्या नावाने. ज्या थोरातताई बोलत आहेत, थोरातताई तुम्हाला हे प्रकरण माहीत आहे का? मुलीचं वय तुम्हाला माहीत नाही आणि तुम्ही प्रकरणाविषयी बोलता. तुम्ही पुण्यावरून शेवगावला येता, तुम्हाला मुलीचं वय माहीत नाही किती आहे काय? तुम्ही वरखेड, सांगी, चापडगाव, गडवदी, राक्षसी या गावात जाऊन विचारलं का? या मुलामुलीचं प्रकरण तुम्हाला माहीत नसतानाही सुनीताताई असतील किंवा त्यांच्या आई असतील, त्यांची बहीण असेल, त्यांच्यावर किंवा आमच्यावर तुम्ही एवढ्या खालच्या पातळीवर कसं काय बोलू शकता? तुम्ही मुलींवर माझं काय आहे, काय होतं, संबंध काय होते, प्रेम प्रकरण कसं होतं हे तुम्ही गावामध्ये जा विचारा, तिथले लोक सांगतील तुम्हाला. तुम्ही मुलीला एकदा चांगलं विचारा, बाई तुझं आणि या मुलाचं काय होतं? या मोबाईलमध्ये माझ्याकडे मुलीची व माझी टोटल माहिती आहे, कॉल रेकॉर्ड आहे, काय पूर्ण डिटेल आहे. मी हे प्रकरण जर तुम्ही बदनामी थांबवली नाही तर हे पूर्ण पुरावे सोशल मीडियावर व टीव्हीवर सर्व न्यूज चॅनलवर देण्यात येईल. तुम्ही हे प्रकरण कुठेतरी जातीवळणावर घेऊन जात आहात याची आम्हाला एकदम खंत. हे प्रकरण प्रेम प्रकरण आहे, कोणी जातीचे दोन्ही जातीमध्ये तेढ निर्माण करू नये. पुढच्या वेळेस बोलताना विचार करून बोला की प्रकरण काय आहे काय नाही याची शहानिशा करा आणि याचा न्याय देण्यासाठी कोर्ट, पोलीस प्रशासन याला आमचा त्यांच्यावर विश्वास आहे. पोलीस प्रशासनावर उगाच कोणी उठायचं काहीतरी बोलायचं, कोणी उठायचं काहीतरी बोलायचं, रोज नवीनच हे प्रकरण प्रेम प्रकरण आहे. कोणी व यापुढे कोणीही बोलताना विचार करून बोलावे. हे प्रकरण काय आहे काय नाही, विनाकारण कोणी उठतंय बदनामी करतंय, जीवे मारण्याची धमकी देते, कारण की प्रेम प्रकरण आहे. याला वेगळं वळण कोणी देऊ नये. याला पोलीस प्रशासन याचा शोध घेत आहे. आम्ही पण आमची बाजू कोर्टात मांडणार आहोत. आमच्याकडे पुरावे आहेत. मी सिद्ध करतो की हे प्रेम प्रकरण तुम्ही सिद्ध करणार का? या मुलीचं किडनॅपिंग झालंय किंवा बलात्कार झालाय किंवा हिला पळून नेले का? पोरीने पोराला पळून नेलंय. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीच्या त्याच्या आदल्या दिवशीच्या मुलीची माझं संपूर्ण संभाषण आहे. मुलगी स्वखुशीने आली होती. मुलीला कोणी बळजबरी नव्हती केली. मुलगी इथून आळंदी घरी गेल्यानंतर सुद्धा 15 दिवस मुलगी माझ्यासोबत लग्न करण्यासाठी घरच्यांसोबत वाद घालत होती. काय त्याच्यामुळे घरच्यांनी रोष कसा काढायचा म्हणून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. काही संबंध नसताना, काही प्रकरण नसताना हे सगळं मुलीच्या वडिलाला माहीत आहे. प्रेम प्रकरण आहे, पण काहीतरी सहानुभूती निर्माण करायची आणि एखाद्याचं आयुष्य बर्बाद करायचं माझं राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा पवार साहेब असतील, अजितदादा यांना विनंती आहे, तुम्ही पोलीस प्रशासनाला एक या प्रकरणाची शहानिशा करायला लावा व जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो मागे घेण्यात यावे, काय अन्यथा आम्ही तर कोर्टात जाणार आहोत. हे पुरावे माझ्याकडे आहेत. मुलीचं माझं प्रेम प्रकरण आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून असं लक्षात येतंय की या प्रकरणामध्ये दुसरं कोणी दोषी नाहीये. जे जनाबाई आंधळे हे नाव घेतलेलं आहे ते अण्णासाहेब आंधळे याची आई आहे आणि एकदम सर्वसाधारण व्यक्ती, त्यांना सुद्धा या प्रकरणामध्ये टाकण्याचं काम केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वारकरी संप्रदायामधून ज्यांनी सर्वात कमी काळामध्ये खूप मोठं नाव कमवलं त्या लोकप्रिय असे कीर्तनकार सुनीताताई आंधळे त्यांचं नाव देखील या प्रकरणामध्ये टाकण्याचं काम केलंय. म्हणजे वारकरी संप्रदायामधून एवढी मेहनत करून त्यांनी स्वतःचं नाव कमवलं आणि त्यांना आयुष्यातून उठवण्यासाठी खास जर त्यांच्यावरती हा डाव टाकला जातोय, हा प्रकार खूप गंभीर आहे. हे सामाजिक तेढ निर्माण करणारा प्रकार आहे. कारण आडनाव पाहून किंवा जात पाहून जर एखाद्याला टार्गेट केलं जात असेल तर खूप हानिकारक आहे आणि याच्यामुळे जातीय तेढ जास्त प्रमाणात निर्माण होत आहे. या व्हिडिओबद्दल तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चित व्यक्त करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.